सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरीसाठी अपूर्णांक हा घटक पाहणार आहोत आणि या अपूर्णांक घटकामध्येच पहिला उपघटक आहे अपूर्णांकाचे वाचन व लेखन. जर एखादा अपूर्णांक दिला असेल तर त्या अपूर्णांकाचे वाचन व लेखन कशा पद्धतीने करायचे हे आज आपण काही उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. परंतु सर्वप्रथम अपूर्णांक म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. मी तर या ठिकाणी असे म्हणेन की अपूर्णांक म्हणजेच अपूर्ण संख्या की जी पूर्ण संख्या नाही. तर यामध्ये आपण पहा 1, 2, 3 अशा पद्धतीने पूर्ण संख्या लिहितो. जरी या पूर्ण संख्या लिहिलेल्या असल्या तरी अपूर्णांकामध्ये किंवा अंश आणि छेदामध्ये लिहायचे झाले तर याच्या खाली न दिसणारा छेद असतो तो म्हणजे 1 असतो. तर यामध्ये अंश आणि छेद म्हणजे काय हेही आपण या ठिकाणी समजून घेऊयात. आता मी या ठिकाणी एक अपूर्णांक घेतो, तो म्हणजे 2 अंश छेद 3 हा अपूर्णांक आहे आणि या अपूर्णांकामध्ये 2 हा अंश आहे, 2 हा अंश आहे, तर 3 हा छेद आहे. तर याचाच अर्थ काय हेही आपण समजून घेणार आहोत. म्हणजे 2 अंश छेद 3 याचा अर्थ काय, तर तुम्ही एखादी वडी घेतलेली आहे, ही वडी आहे आणि यातील फक्त तुम्ही 2 अंश ही वडी खाल्लेली आहे. 2 अंश म्हणजेच काय, तर या वडीचे समान जो छेदक स्थानी आहे त्याचे समान भाग केले जातात. म्हणजे समान भाग याचे किती आहेत, 3 आहेत. समान भाग 3 आहेत म्हणजे या वडीचे समान 3 भाग आहेत आणि त्या 3 भागांपैकी 2 जे 2 अंश आहेत ते कशासाठी घेतलेले आहेत, तर मी वडी खाल्ली यासाठी घेतलेले आहे. म्हणजे या समान 3 भागांपैकी 2 भाग म्हणजे हा एक भाग आणि हा एक भाग, हे 2 भाग मी घेतलेत असा त्याचा अर्थ होतो. आणि ज्या वेळेस आपण तिन्ही भाग खाऊ त्यावेळेस मी पूर्ण एक वडी खाल्ली असे म्हणतो. म्हणजे ही जी पूर्ण वडी आहे ती एक वडी खाल्ली असे म्हणतो. म्हणजे तिन्ही भाग, 3 भाग म्हणजे 3 अंश छेद 3 म्हणजे 3 1 3, 3 1 3 हे आपण पुढेही समजून घेणार आहोत. म्हणजेच एक पूर्ण वडी खाल्लेली आहे. तर यामध्ये समजून घ्या, ज्यावेळेस वरचा अंक लिहिला जातो तो अंश असतो आणि खालचा अंक असतो तो छेद असतो. आणि याचे वाचन कसे करायचे हे आपण उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. तर खालचा जो छेद आहे ते म्हणजे समान भाग एखाद्या वस्तूचे, फक्त हे वडीसाठीच नाही, तुम्ही या ठिकाणी चपाती सुद्धा घेऊ शकता. म्हणजे ही या ठिकाणी चपाती घेतलेली आहे आणि या चपातीचे सुद्धा समान किती भाग करायचे आहेत, 3, कारण छेदक स्थानी 3 आहे. आपण या ठिकाणी या चपातीचे काय केलेले आहेत, समान 3 भाग केलेले आहेत. आणि जर या ठिकाणी सांगितले की या चपातीचे समान 2 भाग खाल्ले, म्हणजे हा एक भाग आणि हा एक भाग, हे कोणतेही 2 भाग खाल्ले तर चालतात. हा आणि हा जरी खाल्ला चालेल, हा आणि हा जरी, कारण हे तीनही भाग कसे आहेत, समान आहेत. म्हणजे समान 3 भागांपैकी 2 भाग असा याचा अर्थ होतो. आणि याचे वाचन कशा पद्धतीने करायचे हेही मी आत्ताच सांगितले, 2 अंश छेद 3 अशा पद्धतीने करायचे. आणि हे अधिक चांगल्या पद्धतीने आपण या ठिकाणी जे उदाहरणे आहेत त्या उदाहरणांच्या साहाय्याने समजून घेणार आहोत. तर चला यावरील उदाहरणे पाहूयात. यामध्ये पहिले उदाहरण काय आहे तेही या ठिकाणी पाहूयात. आपण या ठिकाणी पहिले उदाहरण पाहत आहात. पहा या ठिकाणी काय आहे पहिले उदाहरण, तर 7 अंश 7 अंश छेद 5 या अपूर्णांकाचे लेखन कसे कराल. 7 अंश, आत्ताच मी सांगितलं होतं अंश म्हणजे वरची संख्या, ती किती आहे तर 7 आहे, आणि अंश छेद 5 आणि छेद हा जो वरचा आहे तो अंश आहे आणि छेद किती आहे तर 5, हा काय आहे छेद आहे, छेद आहे. यालाच म्हणायचं अंश आणि याला म्हणायचं छेद, म्हणजे 7 अंश छेद 5 या अपूर्णांकाचे लेखन कसे करता हेच आहे याचे उत्तर, म्हणजे 7 अंश छेद 5 याचे लेखन या पद्धतीने केले जाते. म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे 2. ह्याचे वाचन करायचे झाले तर 5 अंश छेद 4, याचे वाचन करायचे झाले 5 अंश छेद 7 आणि याचे वाचन करायचे झाले तर 7 अंश छेद 5 आणि याचे 5.7 हा पॉइंट दिलेला आहे, तोही या ठिकाणी लक्षात घ्यायचा की हा छेद नाही. तर चला आपण पुढील उदाहरण पाहूयात. पहा या दुसऱ्या उदाहरणामध्ये काय आहे, 10 अंश छेद 9. पहा 10 हे अंशाच्या ठिकाणी आहे, मी या ठिकाणी लिहिते आहे 10 अंश छेद 9, म्हणजे छेदक स्थानी किती आहे 9, म्हणजे 9 भागांपैकी 10 भाग असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच काय तर 10 अंश छेद 9 हे या ठिकाणी लिहिले. हा अपूर्णांक अंकी लिहा, अंकी लिहा म्हणजे या पद्धतीने लिहायचा आहे आणि याचा पर्याय आहे 10 अंश छेद 9. आता आपण सर्व अपूर्णांकाचेही वाचन करूयात.
याचे आहे 9 अंश छेद 10, म्हणजे आपणास वाचनाची चांगल्या पद्धतीने सवय होईल. 1 अंश छेद 9 आणि याचा 9 अंश छेद 1 अशा पद्धतीने याचे वाचन करायचे आहे. तर आपलं उत्तर आहे या ठिकाणी 10 अंश छेद 9, जे की या ठिकाणी आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 2 आलेला आहे. तर चला पुढील उदाहरण पाहूयात. या उदाहरणामध्ये काय आहे पहा. 8 अंश छेद 14 या अपूर्णांकाचे अक्षरी लेखन कसे करावे. हा जो अपूर्णांक आहे याचं अक्षरी लेखन करत असताना पहा 8 अंश या ठिकाणी अंश आहे आणि छेद किती आहे तर 14, म्हणून या ठिकाणी येणार आहे छेद 14. याचे आपण वाचन ज्या पद्धतीने केले त्याच पद्धतीने याचे अक्षरी लेखन करायचे आहे, म्हणून याचा पर्याय येणार आहे पर्याय क्रमांक 3, 8 अंश छेद 14. आपण इथेही लेखन केलेले आहे. प्रश्न चौथा पाहूयात. यामध्ये काय आहे? 3 अंश छेद 11 या अपूर्णांकाचे लेखन कसे कराल. 3 अंश म्हणजे अंशच्या ठिकाणी किती आहे 3, 3 अंश छेद 11 म्हणजे छेदाच्या ठिकाणी 11 आहे. मग असा पर्याय क्रमांक आहे 3. पहा यामध्ये जर पाहिलं तर 3 अंश छेद 11 म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 आलेला आहे. प्रश्न पाचवा काय आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये काय सांगितलेलं आहे तर खालीलपैकी कोणता अपूर्णांकाचे अक्षरी लेखन चुकीचे आहे. हा प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा, कारण लेखन बरोबर आहे असं जर वाचलं किंवा लेखन करा किंवा आपण लगेच बरोबर आहे का बघतो, परंतु या शेवटच्या शब्दांना आपण अंडरलाईन जरी करायची सवय लावली तरी चालेल की शेवटच्या अक्षरावरनं पूर्ण प्रश्न बदलला जातो. खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकांचे अक्षरी लेखन चुकीचे आहे? चुकीचे कोणकोणते आहे तर याचा आहे 7 अंश छेद 13 आहे का? 7 अंश छेद 13 हे बरोबर लेखन आहे, म्हणून हा पर्याय आपण घ्यायचा नाही, कारण याचं लेखन बरोबर आहे ना आपणास चुकीचं विचारलेलं आहे. याचं काय आहे 4 अंश छेद 9, या ठिकाणी उलट दिले 9 अंश छेद 4 म्हणजे हे चुकीचं लेखन आहे, म्हणून हा पर्याय आपल्या याच्यामध्ये येणार आहे. येथे काय आहे 2 अंश छेद 8, 2 अंश छेद 8 याचेही बरोबर लेखन आहे, म्हणून हा पर्याय आपल्यासाठी येणार नाही. आणि चौथा पर्याय काय आहे 5 अंश छेद 10, तर या ठिकाणी पहा 5 छेद दिलाय, 5 छेद म्हणजे खालच्या ठिकाणी आला छेद, तर हे चुकीचं लेखन आहे, म्हणून हाही पर्याय आपणास घ्यावा लागेल. म्हणजेच ब आणि ड योग्य आहेत, हे चुकीचे लिहिलेले आहेत म्हणून हे आपणासाठी काय आहे चुकीचेच विचारलेत म्हणून हे योग्य आहेत. आणि ब आणि ड हे योग्य, पर्याय क्रमांक 4 आहे.
तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं, अ ब क ड असे जर दिले असतील तर ते पर्याय नसणार आहेत. त्याच्या खाली जे पर्याय दिलेले आहेत ते खरे पर्याय आहेत, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं. काही वेळेस काय होतं की ब पर्यंतच बघतो आणि बलाच आपण म्हणून 2 गोल करून ठेवतो, तर असं करायचं नाही. यासाठी प्रश्न व्यवस्थित वाचणे गरजेचे आहे. तर यातील सहावा प्रश्न काय आहे? या सहाव्या प्रश्नामध्ये पहा, पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचा छेद 7 आहे? पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचा छेद 7 आहे, म्हणजे छेद 7 आहे. आपण आत्ताच सांगितलं होतं छेद म्हणजे खालची, आपणास वरच्या संख्येचे काहीही देणे घेणे नाही, फक्त आपण छेद बघायचा. याचा छेद 19 आहे, हा नाही, याचा छेद 7 आहे म्हणजे ब योग्य, याचा छेद 7 आहे, क सुद्धा योग्य आणि याचा छेद 5 आहे म्हणजे हे अयोग्य. आपण फक्त छेद ब आणि क योग्य आणि ब आणि क योग्य हे फक्त पर्याय क्रमांक 3चा आहे, म्हणून सहाव्याचा पर्याय क्रमांक 3 येणार आहे. आणि नेहमीप्रमाणेच शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे आणि या प्रश्नावरून तुम्हाला वरील घटक समजला आहे का नाही ते पाहणे गरजेचे आहे. गणित कधीही पाठ करायचे नाहीत किंवा नियम पाठ करायचे नाहीत, ते सर्व नियम हे समजून घेऊन आपण ते उदाहरणामध्ये वापरायचे आहेत आणि ज्यावेळेस आपण ते उदाहरणांमध्ये वापरतो त्यावेळेस ते नियमामुळे आपली गणिते अचूक पद्धतीने होतात. त्यासाठी गणित हे समजून घेणे गरजेचे आहे किंवा गणित हा विषय समजून घेणार आहे तो की पाठ करणारा नाही, हे लक्षात घ्यायचं. तर यामध्ये काय आहे, खालीलपैकी किती अपूर्णांकांचा अंश 10 पेक्षा लहान आहे? पहा, खालीलपैकी किती अपूर्णांकांचा अंश विचारले 10 पेक्षा लहान आहे. तर या ठिकाणी अ, ब, क आणि ड हे 4 तुम्हाला क्रमांक दिले आणि यामधील किती अपूर्णांकाचा अंश 10 पेक्षा लहान आहे त्याचे पर्याय 1ला 3, 2ला 2, 3ला 4 आणि 4ला 1. यामधील किती अपूर्णांक आहेत 10 पेक्षा त्यांचा अंश कमी आहे ते पाहून यातील कोणता पर्याय येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण याचा दुसरा भाग घेणार आहोत, त्यामध्ये आकृत्यांच्या साहाय्याने अपूर्णांक दर्शवणे हा घटक आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.